छोट्या सशाची गोष्ट. एकदा एका सुंदर हिरव्यागार जंगलात बंड्या नावाचा एक छोटा ससा राहायचा. बंड्या खूप गोंडस होता. त्याचे कान लांब होते आणि शेपूट मऊ होती. पण त्याला एक गोष्ट खूप आवडायची, ती म्हणजे गाजरं. त्याला गाजरं इतकी आवडायची की तो नेहमी गाजरांच्या शोधात असायचा. एकदा त्याला कळलं की जंगलाच्या पलीकडे एका मोठ्या बागेत खूप गोड गाजरं आहेत. पण त्या बागेत जायला त्याला एक छोटी नदी ओलांडावी लागणार होती. बंड्याला पोहायला येत नव्हतं, म्हणून त्याला खूप भीती वाटली. बंड्याने विचार केला, मी काय करू? मला ती गाजरं हवी आहेत, पण मला पोहायची भीती वाटते. तो उदास होऊन एका झाडाखाली बसला. तेवढ्यात एक मैत्रीण चिमणी तिथे आली. तिचं नाव चिनू. चिनू म्हणाली, बंड्या, काय झालं? तू इतका उदास का आहेस? बंड्याने चिनूला आपली अडचण सांगितली. चिनू खूप हुशार होती. तिने बंड्याला एक युक्ती सुचवली. बंड्याला चिनूची कल्पना खूप आवडली. दोघांनी मिळून एक छोटा लाकडी ओंडका शोधला. बंड्या हळूच ओंडक्यावर बसला आणि चिनू उडत उडत त्याच्या शेजारी आली. हळूहळू ओंडका नदीतून पुढे सरकू लागला. बंड्याला अजूनही थोडी भीती वाटत होती, पण चिनू त्याच्या सोबत असल्यामुळे त्याला थोडी हिंमत आली. अखेरीस ते दोघे नदीच्या पलीकडे पोहोचले. बंड्याने आनंदाने उडी मारली आणि धावत बागेत गेला. तिथे त्याला खूप सारी गोड लाल गाजरं मिळाली. बंड्याने मनसोक्त गाजरं खाल्ली आणि चिनूला धन्यवाद दिले. त्या दिवसापासून बंड्याला समजलं की जर आपण हिंमत केली आणि मित्रांची मदत घेतली तर कोणतीही गोष्ट अशक्य नाही.